बघा, जर एक रक्कम 2 वर्षासाठी चक्रवाढ व्याजाने गुंतवली तर रास 800 रुपये होते आणि तीच रक्कम 3 वर्षासाठी गुंतवली तर रास 900 रुपये होते. तर व्याजाचा दर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न कोणताही असू द्या लेकरांनो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर मांडा, टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न कोणातरी या अगोदर विचारलेले असतात, ऑलरेडी अपलोड असतात. त्यामुळं माझे थोडेसे कष्ट दगदग वाचवा, ही दयापूर्ण आदेश वजा विनंती. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा, तुमच्या सेवेसाठी मी समर्थ आहो. ओके, प्रश्न सोडवायचा कसा असा, इथं वर्ष इथं रास, रक्कम 3 वर्षासाठी जेव्हा गुंतवली जाते तेव्हा होणारी रास 900, रक्कम 2 वर्षासाठी जेव्हा गुंतवली जाते तेव्हा मिळणारी रास 800. आता ही वजाबाकी करा सरळ सरळ, इथं 1 आणि इथं 100, हे 100 रुपये आहे व्याज आणि हे 1 आहे वर्ष. याचा अर्थ एका वर्षाचं हे व्याज 100 आहे. एक गोष्ट नेहमी पक्की लक्षात ठेवा, सरळ व्याज चक्रवाढ व्याज या दोन प्रकरणामध्ये लय मोठा फरक नाही. फक्त चक्रवाढ व्याज प्रकरणामध्ये व्याजावर व्याज आकारल्या जाते. म्हणजे चक्रवाढ व्याज प्रकरणात पहिल्या वर्षाच्या शेवटी होणारी जी रास आहे ती दुसऱ्या वर्षासाठी मुद्दल बनत असते, लक्षात घ्या. मग आता कसं हो सर, हे 800 बनतील आता मुद्दल तिसऱ्या वर्षाच्या पूर्वी. 2 वर्षाच्या शेवटी जी रास तयार झाली 800, ही तिसऱ्या वर्षासाठी बनत असते मुद्दल. का? तर चक्रवाढ व्याज प्रकरणामध्ये व्याजावर व्याज आकारलं जात असतं. या 800 रुपयावर मिळालेले हे 100 रुपये व्याजावरील व्याज आहे, लक्षात घ्या. आणि पहिल्या चक्रवाढ व्याज प्रकरणात पहिल्या वर्षाच्या शेवटी तयार होणारी रास ही पुढील वर्षाची मुद्दल असते. काही गोष्टी टिपून घेत जा, लिहून घेत जा.
ही झाली मुद्दल. व्याजाचा दर विचारला सर, हे दर शब्द गुणीला एक करा. लक्षात घ्या, एका वर्षाचं हे सरळ व्याज 100 आहे, हे इकडं डाव्या बाजूला आणि भागीला सूत्र मदक भागीला 100. लक्षात करायचं काय, या 100 कडे जाताना हे 100 गुणीला स्वरूपात किंवा इथं तुम्ही 2 शून्यासाठी 2 शून्य काटू शकता, हे माफ करा. आता परत बराबर काय, तर 8 गुणीला दर गुणीला 1, 100 बराबर 8 दर, 8 1 8, 8 दर. 100 कडे येताना 8 भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणीला स्वरूपात, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, मांडावी लागते ह्या काही गोष्टी. आता हा भाग गेला 12.5 न, म्हणजे 12.5% हा प्रस्तुत व्यवहारातील विचारला व्याजदर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या महत्त्वपूर्ण परीक्षा अभिमुख प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोर गरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा होत नाही. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणित हा विषय सोपा बनून जाईल. तुमचा आत्मविश्वास बळावेल, वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. व्याजदर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.